नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहोत योगेश सुर्वे यांच्या माणिक चमन या दोन एकराच्या प्लॉटमध्ये. हे मुक्काम पोस्ट मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील हे द्राक्ष उत्पादक शेतकरी आहेत. खरं तर या प्लॉटवरती येण्याचं कारण म्हणजे मोडनिंबच्या या भागामध्ये A-1 Pointer वापरून त्यांना माणिक चमन या व्हरायटीमध्ये अतिशय उत्तम त्यांना पॉईंट आलेला आहे. त्यामुळे त्यांनी फोन करून आम्हाला त्या रिझल्टचा फीडबॅक सांगितला. त्यामुळे आम्ही इथे आलो आणि प्रत्यक्षात जेव्हा प्लॉट बघितला त्यावेळेला सगळी एक समान लांबी आणि माणिक चमन व्हरायटी असून सुद्धा अतिशय उत्कृष्टरित्या त्यांना पॉईंट मिळालेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया A-1 Pointer विषयी त्यांना मिळालेली माहिती, केलेला स्प्रे आणि त्यांना जो एक रिझल्ट आलेला आहे तो त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार,
नमस्कार.
तुम्हाला A-1 Pointerची कशी माहिती मिळाली आणि कुठून तुम्हाला म्हणजे माहिती मिळून तुम्ही कसं वापरलं ते
मी स्प्रेसाठी गेलतो सिद्धेश्वर ॲग्रोमध्ये. मग ती हां सिद्धेश्वर ॲग्रो मोडणीमध्ये.
मोडणीमध्ये?
मग त्यांनी सांगितलं A-1 Pointer वापरा. मग म्या बरं म्हणलं. पुन्हा पंढरपूर तालुक्यातील जाधववाडी येथे पण काही शेतकऱ्यांनी सांगितलं तर A-1 Pointer हा चांगला आहे, म्हणून मी A-1 Pointer आणून स्प्रे दिला. पहिला स्प्रे हा डिपिंगचा.
पहिला स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला एक समान घडामध्ये काय फरक वाटतो आणि पॉईंटला कसा फरक वाटला त्याच्यात?
पॉईंट ही चांगला आहे ह्याचा.
गेल्या वर्षीचा पॉईंट आणि या वर्षीचा निघालेला पॉईंट यामध्ये काय फरक वाटतो का?
हां, ह्या वर्षीचा पण चांगला निघाला A one pointer.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही A-1 Pointer विषयी ह्या भागातल्या काय सांगू इच्छिता?
A one pointer वापरल्यामुळे घडाची पॉईंट चांगला आला, लुसलुशीतपणा आहे. A-1 Pointer अवश्य वापरा. A-1 Pointer एकरी एक लिटरचं प्रमाण आहे.
ई एस एस मशीनने तुम्ही हा स्प्रे मार.
हां, एस एस मशीनने घेतला स्प्रे.
तर शेतकरी बंधूंनो, हा सोलापूर जिल्ह्यातील मोडनिंब भाग हा नव्याने एक द्राक्ष विकसित होत असणारा एक भाग आहे. या भागामध्ये अनेक शेतकऱ्यांचा हाच प्रश्न आहे की जेव्हा आपल्या त्यांनी एक क्वालिटी किंवा एक उत्तम प्रतीचं उत्पादन घ्यायचं आल्यानंतर मार्केटमध्ये असलेले टॉनिक आणि कोणतं टॉनिक आपल्या बागेला योग्य आहे हे वापरण्याविषयी त्यांना नेहमी संभ्रम निर्माण होतो तर होतो तर अशा शेतकऱ्यांना आपण वेळोवेळी मार्गदर्शन करून त्यांना प्लॉटवर जाऊन A-1 Pointer असेल, साईजला सायझर असेल किंवा शेवटच्या काळामध्ये ग्लुकोनेट बेस असणारं जे औषध आहे आपल्याकडे ते असेल, या सर्व उत्पादनांची त्यांना वेळोवेळी अगदी मार्गदर्शन करून माहिती देऊन त्यांच्या प्लॉटवरती भेटी देऊन शेतकऱ्यांचं समाधान करणे आणि एक शाश्वत शेतीला उत्तम पर्याय देणे असंच आमचा हा एक प्रोजेक्ट आहे. आणि त्याच्यातूनच या शेतकऱ्याकडे आम्ही आलो आणि A-1 Pointerचे आपण प्रत्यक्ष प्लॉटवरती रिझल्ट बघितले. तर इतर शेतकऱ्यांनाही हेच सांगणं आहे की त्यांनी आपल्या पॉईंटवरती A-1 Pointer हा प्रोडक्ट एका किंवा दोन डिपला नक्की वापरावा.